नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्या सगळ्यांसाठी सचित्र भक्ती विजय कथासार यातील पुढील संतांची कथा घेऊन आलेली आहे. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. आज आपण पुढे कुठल्या संतांची कथा ऐकणार आहात ते बघूया. अध्याय अठरा, कच्चे मडके, Namdevala Guru updesh, परिसा भागवत. पांडुरंगाने गोरोबाला पुन्हा हात दिले आणि त्याचा पुत्र पुन्हा जिवंत केला. त्यानंतर गोरोबाने सर्व संत, भक्त, साधूंना आपल्या घरी येण्याची विनंती केली. त्याप्रमाणे सर्व संत त्याच्या घरी आले. सर्वांना बसायला तृणासने देऊन त्याने त्यांचे चरणक्षालन केले. त्यावेळी सुखसंवाद चालला होता. ज्ञानदेवाने सर्व मंडळींकडे हात करून म्हटले, गोरोबा, हे सर्वच घट तू आणून बसवले आहेस, पण यात काही मडकी पक्की व काही कच्ची आहेत की काय? तू परीक्षा करून सांग. गोरोबाला या बोलण्याचा अर्थ समजला. त्याने थापटी घातली. प्रत्येकाजवळ जाऊन त्याने त्याच्या डोक्यावर थापटी मारली, पण कोणी हू की चू केले नाही. नामदेवाजवळ येताच मात्र नामदेव एकदम म्हणाला, उगाच का मारतोस मला? तेव्हा गोरोबा म्हणाला, हे मडके कच्चे आहे. मुक्ताबाई म्हणाली, गोरोबा, फारच उत्तम परीक्षा केलीस. नामदेव मनात फारच वरमला. तेथून उठून तो पंढरपूरला गेला. पंढरीनाथाला विचारू लागला, देवा, माझा केवढा अपमान झाला. गोरोबाच्या घरी गोरोबाला ज्ञानदेवानी सांगितले, मडकी कच्ची पक्की तपासून सांग. तेव्हा गोरोबाने सर्वांच्या मस्तकावर थापटी मारली. कोणी काही बोलले नाही, पण मी त्याला अडविले तेव्हा सारेजण मला हसले, कच्चे मडके म्हणू लागले. पंढरीनाथ म्हणाले, अरे नामा, खरे आहे, जो सद्गुरूला शरण जात नाही तो कच्चाच राहतो. नामदेव म्हणाला, मी तुला गाऱ्हाणे सांगायला आलो तर तू पण तसेच सांगतोस. तू माझा असताना मला वेगळा गुरु कशाला?
तू प्राप्त व्हावास म्हणून तर लोक गुरु करतात. सारी साधने तुझ्यासाठी. मग आता अमृत मिळाल्यावर मी वेड्या वासरासारखा डोंगरावर चरायला कशाला जाऊ? पंढरीनाथ म्हणाले, अरे, राम अवतारात मीच वसिष्ठांना शरण गेलो होतो. कृष्ण अवतारात संदीपिनी ऋषींना शरण गेलो होतो. नामदेव म्हणाला, देवा, मग तूच मला सांग, मी कोणत्या गुरुला शरण जाऊ? पंढरीनाथ म्हणाले, मल्लिकार्जुनाच्या मंदिरात विसोबा खेचर नावाचा साधू आता निजलेला आहे. त्याला तू शरण जा व त्याचा उपदेश ग्रहण कर. रडत रडत नामदेवाने पांडुरंगाचा निरोप घेतला. तो चंद्रभागेच्या तीरावरील मल्लिकार्जुनाच्या मंदिरात गेला. तेथे पाहतो तो पायात पादत्राणे घातली आहेत अशा स्थितीत विसोबा गाभाऱ्यात पिंडीवर पाय टाकून झोपलेला होता. नामदेव विस्मयचकित झाले. गुरु म्हणून हाच मला पांडुरंगाने दाखवावा. चंद्रदर्शन करायला जावे तो अर्भ यावे असे मनाशी म्हणत नामदेव पुढे गेला व म्हणाला, अहो साधू महाराज, हे काय करता? साक्षात शंकराच्या मस्तकावर पाय ठेवता? विसोबा एकदम भानावर आल्यासारखे करून नामदेवाला म्हणाले, अरे रे, चूक झाली माझी. आता असे कर, मी फार अशक्त झालो आहे. तू माझे पाय उचल आणि शंकर जेथे नाही अशा ठिकाणी ते ठेव. नामदेव पुढे गेला. त्याने विसोबाचे पाय पिंडीवरून उचलले आणि शेजारी जवळच ठेवू लागला. तो तेथे पायाखाली त्याला पिंडी दिसू लागली. मग चमकून त्याने अन्यत्र पाय ठेवण्याचा प्रयत्न केला. तो तेथेही पिंडी दिसू लागली. हातात विसोबाचे पाय घेऊन नामदेव गोल गोल फिरला. पण जेथे जेथे पाय ठेवायला जाई तेथे तेथे पिंडी उत्पन्न होई. स्थिरचर शिवामय दिसू लागले. नामदेवाने हडबडून जाऊन विसोबाचे ते पाय मस्तकी धारण केले. मला काही कळत नाही, मला उपदेश द्या, अशी विनवणी करू लागला. तेव्हा विसोबाने त्याला शिवतत्वाचा व अद्वैताचा पूर्ण बोध केला. त्यावेळी नामदेवाला परमेश्वर म्हणजे विठ्ठलमूर्तीतील सगुण साकार रूपच केवळ नसून तो अणुरेणूत सारखाच भरून राहिलेला आहे असे अनुभवास आले. विसोबाने त्याच्या मस्तकी अभयहस्त ठेवला. विसोबाला नमस्कार करून नामदेव पुन्हा विठोबाकडे गेला आणि त्याला पाहताच विठोबाने खूण ओळखली. पुढे गरुडापारवर सर्व संत मंडळी बसली असताना विठ्ठलाने सर्वांना सांगितले, आता Namdevala कोणीही कच्चे मडके असे म्हणू नका. परिसा भागवत. आता परिसा भागवत नावाच्या एका भक्ताची गोष्ट ऐका. त्याने रुक्मिणीचे अनन्य भक्ती केली आणि तिने प्रसन्न होऊन त्याला एक परीस दिला. भागवत फारच गरीब होता, पण परीस मिळाल्यामुळे त्याचे दारिद्र्य दूर झाले. त्याने परीस घरी आणला आणि बायकोला दाखविला. त्यांनी एकांत जागी लोखंडाला तो लपवून ठेवला पाहिला. तो त्या लोखंडाचे सोने झाले. दोघांचा आनंद गगनात मावेना. पण आपल्याजवळ परीस आहे ही गोष्ट त्याने लपवून ठेवली. त्याने व त्याच्या बायकोने दरिद्री असल्याचे नाटक बाहेर दाखविले. पण परिसाच्या स्पर्शाने त्याने लहान लहान लोह खंड सोन्याचे करून त्यांच्या साहाय्याने घरात गुप्तपणे खायला प्यायला भरपूर ठेवले. वरकरणी मात्र ते जोडपे गरिबीच दाखवीत. पण जे चाणाक्ष लोक होते त्यांना भागवत उपाशी नसतो. कोठेतरी चांगले पोटभर अन्न खात असणार हे त्याच्या स्वस्थ शरीरावरून कळत होते. पण त्यांनी तसे दाखवले नाही. एक दिवस परिसा भागवताची बायको कमळजा व नामदेवाची बायको राजाई एकत्र नदीवर कपडे धुत होत्या. राजाई तिला स्वतःच्या संसारात नामदेवाचे लक्ष नसल्यामुळे कसे फाके पडतात ते सांगत होती. त्यावेळी परिसा भागवताच्या पत्नीने गुप्त गोष्ट म्हणून आपल्याकडे परीस आहे हे सांगितले. तिने तो तिला प्रत्यक्ष आणूनही दाखविला. तू हा घरी ने आणि पाहुणे आले तरी काळजी करू नकोस. तुझे काम झाले की तो तू परत आणून दे, असेही तिने राजाईला सांगितले. राजाई एक दिवसासाठी परीस नेला. परिसा भागवताला ती गोष्ट माहीत नव्हती. राजाईने लोखंडाचे सोने केले. त्यातील काही मोडून तिने अन्नसामग्री आणली. दुपारी उत्तम स्वयंपाक केला. दुपारी नामदेव घरात आला. त्याने विचारले, तू एवढी सामग्री आणलीस कुठून? राजाई परीस कसा मिळाला ते नवऱ्याला भीतभीतच सांगाली. आण पाहू तो परीस इकडे, नामदेवाने म्हटले. तिने घरात जाऊन तो परीस आणून दाखविला. नामदेवाने तो लगेच तिच्याजवळून घेऊन चंद्रभागेत नेऊन टाकला आणि तिथेच तो नामस्मरण करीत राहिला. राजाई चिंतातूर होऊन बसली. इकडे भागवत घरी आला व परीस होता त्या जागी चाचपडून पाहू लागला. तो परीस नाही. तो पत्नीला परीस कोठे आहे म्हणून विचारू लागला. त्यावेळी आपण नामदेवाच्या पत्नीला गरिबी पाहून एक दिवसासाठी तिला तो उसना दिला आहे, असे तिने त्याला सांगितले. असेच वाटत होते मला. जा, आत्ताच्या आत्ता जाऊन आपला परीस परत मागून आण, तो गरजला. मग ती लगबगीने नामदेवाच्या घरी गेली. राजाई, अगं परीस परत दे, हे घरी आलेत, त्यांनी तत्काळ मागविला आहे. अगं पण आमच्या घरी काय झाले बघ. मी अन्नसामग्री आणली तेव्हा माझ्या पतीला परिसाची गोष्ट सांगावीच लागली. ते परीस घेऊन स्नानाला गेलेत, ते आले की मी परीस देते. पण कमलजा तिला घेऊन नदीवर गेली. नामदेव तीरावर नेत्र मिटून पांडुरंगाचे ध्यान करीत होता. नामदेवाला विचारले तेव्हा तो म्हणाला, मी तो दगड चंद्रभागेत टाकून दिला. झाले. दोघी संतापल्या व शोक करू लागल्या. परिसाची बातमी सगळीकडे पसरली. लोकांकडून भागवताला ते कळले. तो धावतच आला. त्याला वेगळाच संशय आला. लोकहो, या नाम्यानेच परीस लपवून ठेवला असणार. पाण्यात टाकला असे खोटे सांगतो. लोकातही उलटीसुलटी माते मते बोलली जाऊ लागली.
भागवत नामदेवाला अद्दातद्दा बोलू लागला. नामदेव म्हणाला, तुम्ही स्वतःला विष्णुदास म्हणविता. तुम्हाला तरी कशाला पाहिजे तो परीस? म्हणून मी तो नदीत टाकला. हवाच असेल तर शोधून काढा. लोक हसले. दगडासारखा दगड नदीत शोधून ओळखून कसा काढणार? पण नामदेव म्हणाला, थांबा, मी नदीतून वाटेल तेवढे परीस काढून देतो. त्याने लगेच नदीतून ओंजळभर वाळू व खडे आणले व म्हणाला, हं, हे घ्या, वाटेत वाटेल तितके परीस. लोक म्हणाले, खडे नि वाळू परीस कसे असतील? दुसरे म्हणाले, प्रचितीच पाहूया. मग लोकांनी सुया आणल्या आणि वाळूला लावल्या तो त्या सुया सोन्याच्या झाल्या. जो तो नाना प्रकारच्या लोहवस्तू वाळूला लावू लागला. साऱ्या सोन्याच्या झाल्या. लोक म्हणू लागले, नामदेवाने तर स्वतःच्या हस्तस्पर्शाने दगडाचे परीस केले. भागवताच्या नाम भागवताने नामदेवाच्या पायावर लोटांगण घातले. नामदेव, नको ते परीस. ज्या विठ्ठल भक्तीत माती आणि सोने सारखेच वाटू लागले ती भक्तीच श्रेष्ठ. नामदेवा, मला उपाधिरहित केलेस, मी तुला शरण आलो आहे. त्यावेळी चंद्रभागेच्या तीरी विठ्ठलाच्या नावाचा असा गजर होऊ लागला. भागवताला त्या दिवसापासून परिसा भागवत असे नाव पडले. हा अध्याय इथे संपत आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री विठ्ठल रखमाई परणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.